प्रजासत्ताक दिनासारख्या राष्ट्रीय उत्सवाच्या दिवशीच बार्शीटाकळी तहसील कार्यालयात राष्ट्रगीताचा अवमान झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ध्वजारोहण सोहळ्यादरम्यान अर्धवट राष्ट्रगीत वाजवण्यात आले आणि या गंभीर बाबीवर जाब विचारला असता तहसीलदार रवींद्र कापशीकर यांनी पत्रकारांशी अत्यंत उद्धट वर्तन करून त्यांचा अवमान केला. या घटनेचे तीव्र पडसाद उमटले असून पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. सव्वीस जानेवारी रोजी बार्शी टाकळी तहसील कार्यालयात शासकीय ध्वजारोहण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. ध्वजारोहण झाल्यानंतर राष्ट्रगीत सुरू करण्यात आले, मात्र ते पूर्ण न वाजवता अर्ध्यावरच थांबवण्यात आले. भारतीय ध्वज संहिता आणि Prevention of Insults to National Honour ॲक्टनुसार राष्ट्रगीत पूर्ण न होणे हा राष्ट्रगीताचा अवमान मानला जातो. प्रोटोकॉलचा भंग झाल्याचे लक्षात येताच उपस्थित पत्रकारांनी या गंभीर चुकीबाबत तहसीलदार रवींद्र कापशीकर यांना विचारणा केली. मात्र आपली चूक मान्य करण्याऐवजी तहसीलदारांनी सर्व गणमान्य व्यक्तींसमोर पत्रकारांना अपमानित करणारे हातवारे केले आणि अर्वाच्य शब्दात उत्तरे दिली. एका जबाबदार पदावर असलेल्या अधिकाऱ्याच्या या वर्तवणुकीमुळे उपस्थित नागरिकांमध्ये आणि पत्रकार वर्गामध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर पत्रकार आणि नागरिकांनी तातडीने जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री यांची भेट घेऊन सविस्तर निवेदन दिले. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पालकमंत्र्यांनी या घटनेत दोषी असणाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. राष्ट्रगीताचा अवमान करणाऱ्या आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांशी गैरवर्तन करणाऱ्या तहसीलदारांचे निलंबन करावे अशी मागणी आता जोर धरत आहे. या घटनेचा स्थानिक पत्रकार संघाकडून तीव्र निषेध करण्यात आला आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक, Dhumakul Maharashtra News.
कुठे घडला?
बार्शीटाकळी त- तहसील कार्यालयात आज अ, ध्वजवंदनाचा कार्यक्रम अ, सुरू असताना अ, माननीय तहसीलदार साहेबांनी अ, म्हणजे जे ध्व- राष्ट्रगीत सुरू झालं होतं ते अर्ध्या मधातून सुरू झालं. अ, ते अर्ध्यामधून सुरू झाल्यावर जे लहान लहान विद्यार्थी त्यांनी सुद्धा अर्ध्या मधातून राष्ट्रगीत सुरू केलं. पंजाब सिंधूपासनं जे अ, शब्द आहे तिथून सुरू झालेला आहे. आणि त्याचबरोबर आज अ, प- सव्वीस जानेवारी असताना आपल्याला ध्वजवंदन करायचं असते, पण त्यांनी अ, ज्या स्वातंत्र्य दिवशी जे आपण ध्वजारोहण करतो अ, त्या प्रकारे अ, ध्वजारोहण करून अ, आजच्या आजचं जे कार्य आहे त्याचा त्याचा अवमान केलेला आहे. याबाबतची जे तक्रार देण्यासाठी आम्ही पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी कार्यालयात आलो, त्यांना याबाबतचे निवेदन दिलं. अ, त्या माननीय पालकमंत्र्यांनी अ, क- जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले की याविरुद्ध कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.